बारावीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता. दहावीचा निकाल मेच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्याचा बोर्डाचा प्रयत्न. पुरवणी परीक्षेची तारीखही लवकरच जाहीर करणार. भिवंडीच्या राहणा गावामध्ये फर्निचर गोदामाला आग. सात ते आठ गोदामं जळून खाक. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. हल्ल्यातल्या पाच संशयित दहशतवाद्यांच्या घरावर केंद्र सरकारचा बुलडोजर. सारे दहशतवादी करत होते लष्कर ए तोयबासाठी काम. पुलवामा, कुलगाम आणि शोपियानमध्ये कारवाई. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये कसून शोध मोहीम. दहशतवाद्यांच्या मागावर भारतीय लष्कर एमआयए सह तपास यंत्रणाकडून पहलगाम रोजीच्या भागातील शेकडो संशयित ताब्यात. पाकिस्ताननं हवाई बंदी घातल्यानंतर डीजीसीए कडनं नव्या गाईडलाईन जारी. पैसा प्रवासाचा वेळ वाढल्यानं विमानात पुरेसे खाद्यपदार्थ ठेवण्याच्या सूचना. आठवड्याला आठशे पेक्षा अधिक विमानं जात होती पाकिस्तानच्या हद्दीतून. पहलगाम हल्ल्यानंतर लष्कराकडून काश्मीरच्या सुरक्षा संबंधी ऑडिट रिपोर्ट केंद्राला सादर. पर्यटन स्थळांवर हेलिकॉप्टरद्वारे ठेवणार नजर आणि टेहळणीसाठी एकात्मिक नेटवर्क बनवण्याची शिफारस. मार्च महिन्यात निश्चित झालं होतं हल्ल्याचं ठिकाण आणि स्थळ. लष्कर ए तोयबाच्या सैफुल्लाच्या नेतृत्वात पाच कमांडर्सने रचला कट. पाकिस्तान आर्मी आयएसआयचाही कटात सहभाग असल्याचं भारताकडे पुरावे. पाकिस्तानच्या आयएसआय कडून जम्मू काश्मीरमध्ये आणखी हल्ले करण्याची गुप्तचर संस्थांची माहिती. भारतीय रेल्वे काश्मीरी पंडित निशाण्यावर. जम्मू काश्मीरच्या उत्तर, मध्य आणि दक्षिण भागासाठी अलर्ट जारी. पहलगाम हल्ल्यात मरण पावलेल्या काश्मीरी तरुणाच्या कुटुंबियांना एकनाथ शिंदे यांची पाच लाख रुपयांची मदत. आदिल हुसेन शाहचा पर्यटकांना वाचवताना मृत्यू. आदिलमुळे वाचले अनेक पर्यटकांचे प्राण. वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा ट्विट. राज ठाकरे यांच्या साथ प्रतिसादानंतर एकत्र येण्याची चर्चा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.